नमस्कार. कुळीथ किंवा हुलगा हे एक महत्त्वाचं कडधान्य. सगळीकडे याचा वापर होतो, पण विशेषतः कोकणात हे फारच लोकप्रिय आहे. याचं पिठलं, उसळ आणि बरेच इतरही प्रकार कोकणात बनतात. ताप आला असेल किंवा आजारी व्यक्तीला हुलग्याचं सूप आवर्जून दिलं जातं. आयुर्वेदातही याचे अनेक गुण सांगितलेत आणि हिवाळ्यात याचा समावेश आवर्जून आपल्या आहारात करायलाच हवा. आता हा समावेश कसा करायचा, हे कोणासाठी उपयुक्त आहेत आणि कोणी जपून खायचे, या सगळ्याच गोष्टींची माहिती आपण आजच्या यूट्यूब व्हिडिओतून घेणार आहोत. मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओत आपण या धान्याचे पाच महत्त्वाचे उपयोग पाहणार आहोत. तसंच असे चार विकार ज्यामध्ये हुलगा जपून खायला हवा, कमी खायला हवा आणि महत्त्वाच्या अशा सहा टिप्स ज्या हुलगा खाताना सगळ्यांनीच फॉलो करायला हव्यात, त्याही आपण आज पाहणार आहोत. आयुर्वेदामध्ये याला कुलत्थ असं संस्कृत नाव आहे. हे किंचित तुरट चवीचं आणि शरीरातील उष्णता वाढवणारं धान्य आहे, म्हणून याचा वापर पावसाळा किंवा हिवाळ्याच्या काळात जास्त होतो. आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये याचा एक गुण सांगितलाय, तो म्हणजे विदाही. म्हणजे जास्त प्रमाणात कुळीथ खाल्ले तर जळजळ होते, शरीरात दाह निर्माण होतो असा याचा अर्थ. म्हणून ज्यांना खूप उष्णता आहे किंवा नेहमी आम्लपित्त, अपचन होतं, नेहमी छातीत घशात जळजळ होते, अशा व्यक्तींनी कुळीथ खाताना काही काळजी घ्यायला हवी. ती काळजी कोणती घ्यायची हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. खरं तर सगळ्याच व्यक्तींनी कुळीथ किंवा हुलगा खायलाच हवा, पण काही ट्रिक्स वापरून. या सोप्या टिप्स पाहण्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. आता पाहूया हुलग्याचे गुण आणि उपयोग. पहिला गुण आहे ज्वरघ्न. ज्वर म्हणजे ताप. ताप असताना कुळीथ किंवा हुलग्याचं सूप, ज्याला हुलग्याचं माडगं म्हणतात, ते घेतलं तर घाम येतो आणि ताप निघतो. हा अगदी पारंपरिक घरगुती उपाय आहे, पूर्वी घराघरात प्रचलित असणारा. सध्या मात्र ताप आला की मनानच पॅरासिटामॉल घेतलं जातं, फारच वाटलं तर ॲलोपॅथीचे अँटीबायोटिक्स, काही औषधं घेतली जातात. पण थोडी विश्रांती, पूर्ण लंघन आणि जेव्हा चांगली भूक लागेल तेव्हा फक्त हुलग्याचं सूप घेतलं तर किरकोळ ताप, सर्दी, खोकला हे आजार घरच्या घरी बरे होऊ शकतात. कारण हुलगा स्वेदजनन आहे, म्हणजे ज्यामुळे घाम येतो. तापाचं कुठलंही औषध घेतलं की घाम येऊन ताप उतरतो, हे सगळ्यांना माहितीच आहे. हुलगा हे उष्ण आणि स्रोतसांची शुद्धी करणारा असल्यामुळे हुलग्याचं सूप घेतलं तर ताप उतरतो, तोंडाला चव येते. हे सूप कसं करायचं हेही आपण कुठल्या तरी व्हिडिओत पुढे पाहूया. दुसरा उपयोग आहे अश्मरिघ्न. अश्मरी म्हणजे मूतखडा किंवा किडनी स्टोन. मूतखडा किंवा लघवी अडकून होणे, लघवी करताना काही त्रास होणे, अशा सगळ्या विकारांमध्ये हुलगा उपयुक्त आहे. वारंवार मूतखडा होण्याची तक्रार असेल तर आहारामध्ये हुलगा आणि त्याचं सूप यांचाही समावेश वारंवार करायला हरकत नाही. ज्यांना उष्णता होते अशा पेशंट्सनी मात्र हुलगा खाताना त्याबरोबर घरी बनवलेल्या तुपाचा समावेश आवर्जून करायला हवा.
आता तिसरा उपयोग आहे कफघ्न. हुलगा गुणानं उष्ण आहे, पाचक आहे, स्रोतसांची शुद्धी करणार आहे. त्याच्यामुळे वारंवार कफ होणे किंवा कफामुळे जे विकार होतात, सर्दी, खोकला, श्वसनाचे विकार आणि या सगळ्या विकारांमध्ये येणारा ताप, यामध्ये हुलगा तिथला चिकटपणा किंवा अवरोध, अडथळा कमी करतो, कफाचा नाश करतो. त्यामुळे श्वसन संस्था मोकळी व्हायला मदत होते आणि हे विकारही बरे व्हायला हा एकदम उपयुक्त आहार आहे. लहान मुलांना वारंवार सर्दी, खोकला, कफाचे विकार होतात, कारण बालवय हे कफदोषाचं प्राधान्य असलेलं वय, म्हणून सगळ्या लहान मुलांच्या आहारात मधून मधून हुलगा असायलाच हवा. पण आपली बरीच पारंपरिक धान्य आता घराघरातून हद्दपार होत आहेत. त्यांच्या पारंपरिक रेसिपी नवीन गृहिणींना माहितीच नसतात. लहान मुलांना वारंवार चिकट पदार्थ जसं मॅगी, बेकरीचे पदार्थ, नमकीन, विकतचे पदार्थ दिल्यामुळे कफ वाढतो. म्हणून असे चिकट पदार्थ मुलांच्या आहारातून बंद करावे आणि त्यांना आपल्या पारंपरिक रेसिपीच्या चवीची लहानपणापासून सवय लावावी. असो. चौथा उपयोग आहे मेदघ्न, म्हणजे वजन कमी करण्यासाठी. उष्ण, पाचक, शरीरातला कफ, चिकटपणा कमी करणारे हे धान्य. अर्थात मेद म्हणजे चरबीच्या विरोधी गुणाचं हे धान्य. याचा नियमित आणि योग्य सेवन केलं तर मेद वितळून जायला मदत होते. म्हणून ज्यांना वजन कमी करायचंय त्यांनी याचा समावेश आहारात करायला हवा. शिवाय हे वारंवार घेतलं तरी यामुळे वजन कमी होताना थकवा येत नाही, हे याचं वैशिष्ट्य, कारण हे बल्य आहे. आधुनिकदृष्ट्या यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन आहे. सगळ्यांना आता आहारशास्त्राचे नियम माहितीच आहेत. जेव्हा पिष्टमय पदार्थांचा अतिरेक होतो तेव्हा वजन वाढतं आणि प्रोटीनयुक्त पदार्थांनी बल वाढतं आणि वजन कमी व्हायला मदत होते, हा आहारशास्त्राचा नियम. हे दोन्ही उद्देश साध्य करण्यासाठी कुठलंही प्रोटीन सप्लिमेंट किंवा प्रोटीन पावडर घेण्याची गरज नाही. आपली सगळी कडधान्य आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन असतंच. त्यातही हुलग्याचा खूप वरचा नंबर आहे, ज्यामध्ये प्रोटीन कंटेंट खूप चांगला आहे. त्यामुळे पोट भरल्याची भावना निर्माण होते, पुन्हा पुन्हा भूक लागत नाही आणि प्रोटीनमुळे मसल्स म्हणजे स्नायू बिल्ड होतात, चरबी कमी व्हायला मदत होते. म्हणून वजनासाठी हे अतिशय उपयुक्त आहे. पाचवा गुण आहे कृमिघ्न. कृमी म्हणजे स्थूल, सूक्ष्म, मोठे आणि अगदी बारीक, डोळ्यांना न दिसणारे असे सगळे जे जंतू आहेत ते आयुर्वेदात कृमी याच कॅटेगरीत येतात. अशा सगळ्या कृमींचा नाश करणारे हे धान्य आहे. पाचक आणि कफाचा नाश करणारा असल्यामुळे पचन संस्थेत होणारे जंत यामुळे नष्ट होतात. तसंच अगदी सूक्ष्म बॅक्टेरिया, व्हायरस यांचाही नाश करणारे हे धान्य आहे. <clears throat> हे झाले हुलग्याचे पाच महत्वाचे गुण. मात्र असे चार विकार आहेत ज्यामध्ये या धान्याचे सेवन कमी करायला हवं. तर ते कोणते? पहिला आहे आम्लपित्त. तोंडाला आंबट पाणी येणे, मळमळ होणे, वारंवार उलट्या, जळजळ अशांनी हुलग्याचा समावेश कमी करायला हवा. दुसरा विकार आहे अपचन. ज्यांना पोट फुगी होते, लवकर भूक लागत नाही, गॅसेस होतात, पोट साफ होत नाही, अशा सगळ्या व्यक्तींनी हुलग्याचं प्रमाण आहारात थोडं कमी ठेवायला हवं. तिसरा विकार आहे उष्णता. ज्यांना हात, पाय, डोळे यांची आग होते, लघवीला फारच कमी होते किंवा वारंवार उन्हाळी लागते, अशा व्यक्तींनी हुलगा उष्ण आहे हे लक्षात ठेवावं.
चौथा विकार आहे मूळव्याध. शौचावाटे रक्त पडणे किंवा परसाकडेच्या जागेला आग होणे, रक्तस्राव, मूळव्याध, फिशर असे काहीही विकार असतील तर हुलग्यामुळे रक्त आणि पित्तदुष्टी होते, म्हणून याही व्यक्तींनी हुलगा जपून खावा. आता ज्यांना हे चार त्रास आहेत अशा पेशंट्सनी आणि इतर स्वस्थ व्यक्तींनी सुद्धा हुलगा खाताना काही काळजी घ्यायला हवी. पहिली, हुलगे दुकानातून आणल्यानंतर निवडून थोडेसे परतून घ्यावे. हुलग्याचं जे कवच असतं त्यामध्ये असणारं फायटिक ॲसिड हे हुलग्यातलं प्रोटीन किंवा न्यूट्रिएंट्स आहे त्याचं शरीरात शोषण होण्यासाठी अडथळा निर्माण करतं. आपण भाजण्याची प्रक्रिया केली तर हे कमी होतं, त्यामुळे हुलग्याचं पचन सुलभपणे व्हायला मदत होते. आयुर्वेदानुसार कुठलाही पदार्थ भाजला की पचायला हलका होतो, म्हणून पीठ दळण्यापूर्वी हुलगे कोरडे गरम करून घ्यायचे. आता दुसरं म्हणजे हुलग्याची उसळ किंवा भाजी करायची असेल तर हुलगे एक चमचा तुपावर परतून घ्यायचे आणि नंतर किमान दोन ते तीन तास भिजवून ठेवायचे आणि त्याच पाण्यात शिजवायचे. तुपावर परतल्यामुळे देखील फायटिक ॲसिड कमी होण्याची प्रक्रिया होते आणि भिजवल्यामुळे हे हुलगे पचायला सोपे जातात. तिसरं, हुलग्याच्या पिठाचे shengole बनवताना हुलग्याच्या पिठात थोडं गव्हाचं पीठ मिक्स करायचं आणि लसूण, हिंग अशा पाचक मसाल्यांची फोडणी देऊन shengole खूप मऊ शिजवून घ्यायचे, म्हणजे अपचन किंवा गॅसेस होत नाहीत. चौथा नियम, हुलगे खाण्यासाठी हिवाळा सगळ्यात चांगला ऋतू आहे, कारण या काळात पचनशक्ती चांगली असते. उष्ण असल्यामुळे उन्हाळ्यात याचा वापर कमी करायला हवा आणि पावसाळ्यात पचनशक्ती मंदावलेली असते, त्यामुळे हुलग्याची उसळ किंवा shengole याऐवजी पावसाळ्यात हुलग्याचं सूप आणि किंवा माडगं ज्याला म्हणतात त्याचा समावेश आहारात करायला हवा. पाचवा नियम, हुलग्याचा कुठलाही पदार्थ उसळ, आमटी, shengole, पिठलं यापैकी कुठलाही प्रकार रात्रीच्या जेवणाला नको. दुपारी किंवा सकाळी हे प्रकार घेतले तर दिवसभराच्या हालचालींमुळे याचं पचन होतं. रात्री असे पदार्थ खाल्ले तर जळजळ किंवा अपचन होऊ शकतं. आणि सहावी टीप, हुलगा पित्त रक्तदुष्टी करणारा असल्यामुळे कुठलाही हुलग्याचा पदार्थ खाताना त्यामध्ये धने, जिरे, कोथिंबीर आणि घरी बनवलेलं तूप यांचा समावेश करायला हवा. हुलगे आधीच विदाही आहेत, पित्तकर आहेत, म्हणून हुलग्याच्या पदार्थांमध्ये हिरवी मिरची, मसाले असे पदार्थ कमी वापरायला हवेत. तर या सहा सोप्या टिप्स वापरून हुलगा आपल्या आहारात समाविष्ट केला तर आपण जे हुलग्याचे सगळे उपयोग पाहिले ते तुम्हाला नक्की मिळू शकतात. तर मंडळी, कशी वाटली आजची माहिती? हुलग्याचं सूप किंवा ज्याला युष म्हणतात ती रेसिपी पाहायला तुम्हाला आवडेल का हे आम्हाला कळवा. तर पुढचा व्हिडिओ याच विषयावर नक्की बनवूया. आजच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.